राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो धुडकूस आता महाराष्ट्रात चालवला आहे त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमळायला आला आहे काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता अतिशय शॉकिंग आहे ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोमतात त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं मी उपमुख्यमंत्री बोलतोय मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं हो की त्या आयपीएस ऑफिसर आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून म्हणजे खरंतर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे प्रत्येकाला शहाणपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केले ते अतिशय डिस्टर्बिंग आहे कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला त्यांची बदली केली त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र अजित पवार तुम्हाला आम्ही सोडला नाही